जंगली आवळा शक्ती रस. आवळा हे शंभर आजारांवर औषध आहे. आयुर्वेदात आवळ्याला सर्वात आरोग्यदायी मानले जाते. हे व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत आहे. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट, जीवनसत्वे आणि लोह मुबलक प्रमाणात असते, ज्यामध्ये अनेक रोगांचा नाश करण्याची शक्ती आहे. तर आपण आणखीन माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकर सबस्क्राईब करा आणि बेल दाबा. आम्हाला तुमची मदत करण्यास आनंद होईल. मित्रांनो, आज आपण I M सीच्या एका अतिशय अद्भुत उत्पादनाबद्दल बोलणार आहोत, ज्याचे नाव आहे I M C wild जंगली आवळा शक्ती रस, जे अनेक नैसर्गिक औषधी वनस्पतीपासून बनलेले आहे, जसे की जंगली आवळा, ॲलोवेरा, दालचिनी, अश्वगंधा, ब्राह्मी, शंखपुष्पी इत्यादी. आयुर्वेद तज्ज्ञांच्या मते जेव्हा हे एकत्र केले जातात तेव्हा त्यांचे नैसर्गिक औषधी गुणधर्म अनेक पटीने वाढतात, जे आपल्याला सर्व आजारांशी लढण्याची शक्ती देऊन अनेक फायदे देतात. चला तर मग I M C wild आवळा ज्यूसचे फायदे जाणून घेऊया. एक, आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि हंगामी विषाणू विषाणूजन्य संसर्गापासून संरक्षण करतात. दोन, ह्यामुळे शारीरिक क्रियाशीलता वाढते. हे अन्न पचवण्यास मदत करते, ज्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. चार, ह्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि पोट हलके राहते. पाच, ह्याच्या सेवनाने रक्ताचे प्रमाण वाढते. सहा, हे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते, म्हणून हे मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. सात, महिलांच्या सर्व समस्यांसाठी हे खूप फायदेशीर मानले जाते. आठ, हाडांसाठी हे एक उत्कृष्ट औषध आहे. हे हाडांना मजबूत करते. नऊ, ह्याच्या सेवनाने तणावापासून आराम मिळतो आणि चांगली झोप येते. दहा, दमा, सर्दी, खोकला आणि ताप बरा करण्यास मदत करते. अकरा, हे शरीरातील संसर्ग आणि फंगससारख्या आजारांपासून संरक्षण करते. बारा, ह्याच्या वापरांमुळे शारीरिक आणि मानसिक दुर्बलता दूर होते आणि शरीर मजबूत होते. तेरा, हे मूत्रमार्गाच्या विकारांपासून आराम देते. चौदा, ह्याच्या वापरामुळे स्मरणशक्ती सुधारते आणि मानसिक थकवा टाळता येतो. पंधरा, ह्याच्या वापरामुळे चेहऱ्यावरील डाग, काळी वर्तुळे आणि सुरकुत्या बऱ्या होतात. सोळा, केसांच्या समस्यामध्ये ह्याच्या वापराने लाभ होतो. सतरा, ह्याच्या वापरामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. अठरा, हे आपल्या हृदयाच्या स्नायूंसाठी चांगले आहे. ते शरीरामधील अडथळे दूर करते. हे राग आणि उत्तेजना यापासून आराम देते. वीस, अचानक घाम येणे, गरम वाटणे, धातूचे आजार, लुकोरिया इत्यादीमध्ये आराम मिळतो. एकवीस, कुष्ठरोगातही हे खूप फायदेशीर आहे.
बावीस, ही औषधी वनस्पती डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. ती दृष्टी सुधारते. तेवीस, ह्याच्या वापरामुळे संधिवात आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. चोवीस, हे विषाणूजन्य तापाशी लढण्यास मदत करते. पंचवीस, निद्रानाशात हे फायदेशीर आहे. सव्वीस, हे लैंगिक शक्ती वाढवते आणि नपुसंकता बरी करते. सत्तावीस, कॅन्सर कर्करोगाशी लढण्यास मदत करते. अठ्ठावीस, सर्व त्वचा किंवा त्वचारोग विकारांसाठी हे एक उत्कृष्ट औषध आहे. एकोणतीस, ह्याच्या सेवनाने बाह्य रोगांशी लढण्याची क्षमता विकसित होते. ह्याच्याबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे. हे शंभर आजारांवर एक औषध असल्याचे म्हटले जाते. मित्रांनो, याचा वापर करून तुम्ही निरोगी, तरुण, सुंदर आणि रोगमुक्त राहू शकता. वाईल्ड आवळा शक्तिरस प्या आणि निरोगी राहा. आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा. स्वदेशी वापरा, देश वाचवा. I M C आयुर्वेदाची खाण, मिळेल दीर्घायुष्याचे दान. I M सीत या आणि आरोग्य पैसा दोन्ही कमवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.